नमस्कार, संगीतास फूड कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कच्चा मँगो शिकंजी तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: जिरं, काळं मीठ, सब्जा, किसलेली कैरी, पुदिना, लिंबू, काळी मिरी. हे बघा, साखर इथे घेतलेली आहे. आता चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस काढून घेऊया. हे बघा, अर्धा तर एक लिंबूचा आपण वापर करूया इथे लिंबू रसासाठी. इथे मी परत अर्धा लिंबू घेतलेला आहे. याच्यामध्येच आपण आता चिमूटभर काळी मिरी घालून घेऊया. इथे मी काळं मीठ घेतले चिमूटभर, जिऱ्याची पावडर घेतली चिमूटभर. याच्यातच आपण आता इथे थंड पाणी घालून घेणार आहे. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आपण इथे साखर घालून घेतलेली आहे. आणि हे जे कैरीचं किसलेलं आपण किस केलेलं आहे कैरीचं, ते पण याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपण छान हे सगळं मिक्सचर आहे ते व्यवस्थित हलवून घेऊया. आपण आता हे बर्फाचे तुकडे आहेत ते घालून घेऊया. याच्यात जर तुम्हाला आवडत असेल तर थोडा सब्जा पण, सब्जा हा थंड असतो, याच्यामुळे सरबतमध्ये, प्रत्येक सरबतमध्ये आपण सब्जा घालून घ्यायचा आहे. उन्हातून बाहेरून आल्यानंतर जर तुम्हाला थकवा वाटत असेल तर तुम्ही कच्चा मँगो शिकंजी पिल्यानंतर तुम्हाला एकदम थंडगार वाटेल आणि बाहेरनं जे आल्यानंतर ऊन लागलेलं असतं उन्हाळी, ती पण निघून जाईल. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.